एक दिवस किस्सा सांगतो तुम्हाला आपल्या अमित शाह साहेबांचा. आम्हाला तुमच्यामुळे आम्ही इकडे जरा शिकलो होतो ना पाच वर्ष विधान भवनात. आम्ही ते लॉबीत थांबलो होतो आणि तिकडून ते खा काळ्या कपड्यावाले गार्ड लोक, आपल्याकडे पोलीस असतात, पण तिकडे काळ्या कपड्या इथं पण असतात सफारीवाले. ते आले, हो बाजूला हो बाजूला. आम्हाला वाटलं कोणतरी आलाय बरं का मासा. आम्ही बघत होतो अमित शाह आणि आपले भगरे गुरुजी होते, बजरंग बाप्पा होते आणि कल्याण काळे होते. यांच्यात तसा अं, थोडा अनुभव मीच आहे ना, मी पहिल्यांदाच येत ना, पण मी पहिलं पाच वर्ष तुमच्या तालमीत आमदार होतो. आता खासदार यांना मला जरा फोटो काढायचे, मी कसं काय जुळून राहू आपलं. मी म्हणलं, थांबा ना, तुम्ही काय काळजी घ्या. अमित शाह चालले, मी लो साहेब जरा फोटो काढायचा. आणि आपले हे अं, कल्याण काळे हेच होते, म्हणलं फोटो काढायचा, त्यांनी या ना. मी त्यांना ओळख करून दिली मी, म्हणजे आमचे बजरंग बाप्पा आहेत, हे पंकजाताईंना पाडून आले, हे आमचे भगरे गुरुजी आहेत म्हणलं, ते भारती पवारांना पाडून आलेत. आणि आमचे काळे साहेब आहेत, ते रावसाहेब दानवेंना पाडून आलेत. आणि म्हणलं मी विखेंना पाडून आलो. ते मला अरे ये, ये फोटो काढायला, आमचा एक फोटो नाही का व्हायरल झाला. ते म्हणले, अरे तुझ्यात लय डेअरिंग आहे मला म्हणले.